नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. नमो शेतकरी योजनेचा 2 हप्ते एक सोबतच जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ती कशा प्रकारे येणार आहेत दोन्ही हप्ते एक सोबत, याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला माहितीला सुरुवात करूया. नमो शेतकरी महासन्मान निधीच्या योजनेतील पुढील चौथा आणि पाचवा हप्ता असे एकूण 2 हप्ते म्हणजे 4000 रुपये शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये एकाच दिवशी येणार आहेत. येणाऱ्या विधानसभाच्या निवडणुकीच्या आचारसंहिता पाहता राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते एकाच दिवशी टाकायची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान योजना शेतकऱ्यांकरिता राबवली जात आहे आणि या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येकी 2000 रुपये असे 3 हप्ते वितरित केले आहेत. आणि मित्रांनो, चौथ्या हप्त्याची तारीख निघून गेलेली आहेत. परंतु मित्रांनो, आता विधानसभेच्या निवडणुका पाहता किंवा विधानसभेच्या निवडणुकाची आचारसंहिता पाहता, कारण की आचारसंहितामध्ये कोणत्याही पेमेंट सरकारच्या माध्यमातून कोणत्याही योजनेचा लाभ शेतकऱ्यांना किंवा इतर लोकांना दिला जात नसतो. त्यामुळे आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता व लवकरच नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता असे एकूण 2 हप्ते एका दिवशी येणार आहेत. तर मित्रांनो, म्हणजेच नमो शेतकरी योजना यामुळे या चौथ्या जो हप्त्याचा उशीर लागला आहे त्यामुळे मित्रांनो नमो शेतकरी योजनेचा चौथ्या आपल्या हप्त्याकरता राज्यातील 90 लाख शेतकरी पात्र आहेत आणि त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेच्या पाचव्याकरता पण 90 लाख शेतकरी पात्र आहे. अशी एकूण 3600 कोटी रुपये दोन्ही हप्त्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्याकरिता लवकरच मान्यता पण देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे चौथा आणि पाचवा हप्ता हा एकसोबतच मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. तर ही होती अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण एका खाजगी पोर्टलवरतून घेतलेली आहे. धन्यवाद.